हाय गाईज, निखिल भरपूर दिवसातून आज ब्लॉग चालू केलाय आपला आपण.
तीनशेला भेटते.
तसं मला दाखवतो आज बायको काय तर बनवलं आहे. काय म्हणतात काय बनवलं बाईने एक ही विणकामपासून काय तर बनवलंय की हे चालू आहे. आपल्याला मैत्रिणीचं बघितलं तिने आणि मॅच चालू आहे आपली आज इंडिया साऊथ आफ्रिका टी व्हीला पण. हे बघा, विणायला चालू आहे आता पूर्ण. कुणामुळे शिकली?
माझे मी शिकले.
माझ्या मी शिकले, मैत्रिणीचं शिकले असेल बघून.
मैत्रीण कुठं राहते, मी कुठं राहते.
हे कितीला कितीला विकते? तिला तिची इच्छा आता ऑनलाईन डिलिव्हरी चालू करायची आहे ह्याची. म्हणजे जसं पाहिजे तसं बनवून देणार आणि ऑनलाईन डिलिव्हरी करणार. कोणाला पाहिजे असेल तर सांगा, मेसेज करा. कितीला आहे प्राइस, किती आहे?
तीनशे.
तीनशे. ह्याला
हा, कारण त्याला कष्ट किती आहे, त्याला किती करावं लागतं.
ती मैत्रीण कितीला विकते?
तिनं पण तीनशेलाच विकते.
ओ बापरे, जॉब सोडवा, मला पण शिकवा असलं मग.
हो, शिकवते.
मग तीनशेला एक म्हणजे मी दिवसातून तीन चार तर विणतो ना.
होय, विणायला विणायला बसलं ना मग कळतं त्यात किती कष्ट आहे.
तीन चार विणल्या होता. अहो किती कष्ट किती का असेल ना, तीन चार होते का नाही दिवसात विणून, खरं सांग.
तीन चार नाही, एकच व्हायची मुश्किल होत,
हो एक एक मुश्किल आहे.
कारण की सगळी घरातली कामं बघून आपल्याला विणकाम करायचं.
नाही मग तेच की मला घरातले कामं नाहीत ना, मग मी डायरेक्ट फक्त तीच करणार.
पाच मिनिटं तुम्ही याच्यामुळं नाही बसणार पुढायचे तुम्ही.
कोण का
इथं कर करताना कळतंय ना.
का अगं पण करताना कळते काय, तुझ्यापेक्षा फास्ट म्हणेल. बाबा चॅलेंज करू नका तू, मुलांना कमी समजते ते.
बरं, दाखव करून. मी नाही कुठं बोलले,
मग तसं आधी म्हणायचं ना, तुम्हाला होणार नाही आणि तुम्हाला हेच होणार नाही तेच होणार नाही.
मी ती बोलत नाही. तुम्ही काय म्हणले, दिवसातून मी चार बनवून दाखवतो.
हा हा चार बनवून दाखवतो
मग ते सांगते, दिवसातून चार बनवणं होत नाही, एकच बनवणं मुश्किल आहे.
होय
हा, कारण की बनवायचं म्हणजे काय, ही नुसतं खेळायचं नव्हे.
मग काय
ह्याला प्रत्येक ह्याला गाठी मारायच्या. ही काय बिना गाठी मारता झालेली नाहीये, ह्याला गाठी मारायचे परत.
असल्या लग्नाच्या गाठी मारल्या मी, हे काय
होय होय, लग्नाच्या गाठी, लग्नाच्या गाठी काय तुम्ही मारलेत?
मग काय मग अगं पण टिकलेत ना माझ्या, लवकर झाले ना.
होय.
मग इतका लवकर नव्हते करायच्या गाठी मारायच्या त्या लग्नाच्या, तर मारल्याच की मग लवकर मारतो गाठी मी, आहे का.
हम्म, होय,
अजून बघायचं नाही तर रिंगचं एक बनवलंय घरामध्ये डेकोरेशनसाठी बाहेर आहे.
अजून ते अर्धच राहिले.
अर्ध झाले काय? अर्ध आहे काय?
मग काय,
हे कितीला आहे? पंचवीस रुपये.
ते त्याच सामानच पंचवीस रुपयाचं आहे.
आणखी एक बघाय आता आता मला एक ना काम दिलंय, ह्याला ह्याला खिळ मारून द्यायचे आहे. हे बघा दिसलं, हे हिनंच चिटकवलं स्वतःहून, पण आता हे मला सगळीकडे लावायचं आहे घरात. आणखी काय काय बनवलंय? हा हे ते एक आहे, लास्ट टाइम दाखवलेलं.
कुठे आहे? हा, हे बघा, हे कागदापासून बनवलंय इथं. आणखी एक कागदापासून बनवलंय. हे हातातलं फोटो खाली. हे बटरफ्लाय पण कागदापासून बनवले. हे एक, हे पण कागदापासून बनवलेलं आहे. त्यानंतर अजून काय? हा, इकडं पण आहे, सॉरी दाखवायचं राहिलं. तेव्हा काय नाही ना, काय काय असं ना काय तर बनवते ना लोक, हे पण बनवत नाहीत.
ते नीट नाही आलं. होय.
हो तर इलेक्शन मध्ये वाटणाऱ्या पैशांपेक्षा तर बरं आहे हे.
हम्म.
हम्म हे बघा, आणखी काय? आणखी हे चालू आहे आता. बर, एवढं बनवलेलं आहे. आणखी कुठे काय लावलंय का तू? आणखी काय नाही झालं. दोन दिवस झाले ना हे काम चालू केलंय. दोन दिवसात एवढं कोण शिकतं अगं? दोन दिवस. हे पडलं खाली, ते कुठे लावायच्यात
अडकलं.
आता? बुवा आता हे तर एक ह्या भिंतीला एक लावून देतो, एक लावा लागणार आपल्याला. आणखी कुठे आहे? हा, बॅटला फक्त हात लावू नका.
हम्म, काय होईल?
हम्म, ह्या आतल्या बेडरूम मध्ये एक दोन तीन लावतो. इथे एक आहे जागा, चेक करतो. चल, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये दाखवतो आपण कुठं कुठं काय काय लावलेलं आहे आणि काय काय बनवलंय आणखी ना ते पण दाखवूया. इथून पुढे आपले डेली व्हिडिओ चालू होतील. लास्ट वीक दोन आजारी असल्यामुळे नाही बनवता आले व्हिडिओ आपल्याला. Thank you.